रुद्रा, हे काय आहेत?
हे पैसे आहेत.
हा, तुला पैसे पाहिजेत का?
हो.
बर, पण तुला मी पैसे देतो, पण एक अट आहे.
काय आहे?
आता हे पैसे मी पाण्यामध्ये या ठिकाणी टाकणार आहे. हे बघा, या पाण्यामध्ये मी टाकले. आता हे पैसे कसे घ्यायचे? हात ओले न होता हे पैसे घ्यायचे आहेत. घे बरं मग पैसे. अरे लड्डू गोपाल बाळा, चमच्यान घ्यायचे नाही, तुला दिमाग लावायला. आपल्याला काय करायचे? हातानच घ्यायचे आहेत, पण हात ओले न झाले पाहिजेत.
सर, हे पैसे हात न ओले होता कसे काढायचे?
हा, तर माझ्याकडे एक विज्ञानाची भन्नाट जादू आहे.
सांगा बरं मला.
हा, चला तर बघूया पॉवर ऑफ फिजिक्स. बघा आता काय होते रुद्र. मेणबत्ती विजली आणि प्लेटमधलं पाणी वर चढलं. असं का झालं?
सर, ही मेणबत्ती का विझली?
अरे, ही मेणबत्ती का विजली याचं कारण तुला बघायचं आहे. काय झालं माहितीये का?
हो.
ही मेणबत्ती जेव्हा चालू होती त्यावर आपण काय केलं, ही बॉटल ठेवली. मग या बॉटलमध्ये असणारा जेवढा ऑक्सिजन आहे तेवढा ऑक्सिजन मेणबत्तीने घेतला आणि ऑक्सिजन संपल्यामुळे मेणबत्ती त्या ठिकाणी विजली. आणि मेणबत्ती विजल्यानंतर मग काय झालं, या बॉटलमध्ये एक प्रकारची निर्वात पोकळी तयार झाली आणि म्हणून बॉटलमध्ये त्या ठिकाणी हवा राहिली नाही. त्या ठिकाणी हा हवेचा दाब कमी झाला आणि खालील वातावरणामध्ये हवेचा दाब खूप होता. मग काय झालं, या हवेच्या दाबानं या प्लेटमध्ये असणार पाणी या बॉटलमध्ये असणाऱ्या कमी दाबाकडे हे हवेनं ते पाणी वर ढकललं. कोण ढकललं?
हवेने.
हा, हवेने, हवेच्या प्रेशरमुळे, हवेच्या दाबामुळे वर ढकलल्या गेलं आणि हे पैसे या ठिकाणी उघडे पडले. मग आता पैसे घेता येतील का नाही रुद्र?
हो.
हा, मग हे कळालं मग तुला हे कशामुळे घडलं? तर हे घडलं आहे the power of pressure of air.
कळालं.
एअरच्या प्रेशरमुळे हे सर्व काही या ठिकाणी घडलेलं आहे. आता रुद्र पैसे घेता येतील का नाही रे?
घेता येते.
हा, मग हात ओले होतील का?
नाही.
हा, मग घे बर पैसे.
रुद्रा, आता ह्या पैशाचं तू काय करणार आहेस?
मी दुकानात जाऊन चॉकलेट घेणार आहे.
आणि मग आम्हाला देशील का नाही?
हो.
मित्रांनो, हा व्हिडिओ, हा प्रयोग तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.